एक असाही योगायोग, वडिलांप्रमाणेच मुलांचाही प्रथमच विधानसभेत सोबत प्रवेश. आर आर पाटील आणि अनिल बाबर यांच्याप्रमाणेच रोहित पाटील, सुहास बाबर प्रथमच आमदार बनून सोबत गेले विधानसभेत. एकोणीसशे नव्वद साली आर आर पाटील आणि अनिल बाबर यांनी प्रथमच आमदार बनून विधानसभेत प्रवेश केला होता. वडिलांप्रमाणेच मुलांचाही प्रथमच आमदार म्हणून विधानसभेत प्रवेश घडल्याचा अनोखा योगायोग घडून आलाय. एकोणीसशे नव्वद साली महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री राहिलेले आर आर पाटील आणि अनिल बाबर यांनी प्रथमच आमदार बनून सोबत विधानसभेत प्रवेश केला होता. अगदी दोघांचे चिरंजीवही तसेच रोहित पाटील आणि सुहास बाबर यांनी आज प्रथमच आमदार बनून सोबत विधानसभेत प्रवेश केला. यामुळे एका अनोख्या योगायोग आणि एकोणीसशे नव्वद सालची एक प्रकारे पुनरावृत्ती झाली असं सध्या बोललं जाते. तासगाव आणि खानापूर आटपाडी या शेजारी शेजारी असलेल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आर आर पाटील आणि अनिल बाबर हे दोघेही आज दुर्दैवाने हयात नाहीत. आर आर पाटील यांचा राजकीय वारसा त्यांचे पुत्र रोहित पाटील तर अनिल बाबर यांचा राजकीय वारसा त्यांचे पुत्र सुहास बाबर हे चालवत आहेत. स्वर्गीय आर आर पाटील आबा आणि स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. तासगाव विधानसभा मतदारसंघातून आर आर पाटील तर खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून अनिल बाबर यांनी निवडणूक लढवून प्रथमच आमदारकीची माळ गळ्यात घातली होती. तसेच आर आर आणि अनिल बाबर यांनी एकोणीसशे नव्वद साली एकत्रित विधानभवनामध्ये प्रवेश केला होता. आज पण त्यांचेच वारसदार असलेले नवनिर्वाचित आमदार रोहित पाटील आणि आमदार सुहास बाबर यांनी दोघांच्या एकत्रित आगमनानंतर आर आर पाटील आणि अनिल बाबर यांची जोडी पुन्हा एक प्रकारे एकत्र आल्याची भावना अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलून दाखवली आहे. रोहित पाटील हे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून तर सुहास बाबर हे खानापूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून प्रथमच निवडून आले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.